अनेक वर्षाच्या संघर्षानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. या स्वातंत्र्यासाठी अनेक हुतात्म्यांनी आपले प्राण गमावले. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लोकांमध्ये देशप्रेम जागे करणे महत्त्वाचे होते. ते काम महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस आणि भगतसिंग या सायांनी केले. त्यापैकी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेतील एक शिपाई ज्यांनी देशासाठी केलेला त्यागाची तुलना होऊ शकत नाही. त्या स्वातंत्र्यसेनानींचे नाव आहे neera arya. Neera arya हे असेच एक नाव आहे. या क्रांतिकारक कन्येने भारताच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण केले. नेताजी सुभाषचंद्र बोस यांना वाचवण्यासाठी त्यांनी आपल्या पतीची हत्याही केली होती. ज्यावेळी त्यांना तुरुंगात टाकण्यात आले तेव्हा त्यांचे स्तनही कापले गेले. तरीही त्या देशसेवाच करत राहिल्या. त्यांनी इंग्रजांपुढे तोंड उघडले नाही. नीरा यांचा जन्म पाच मार्च एक हजार नऊशे दोन रोजी उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यातील खेकरा येथे झाला. त्या प्रतिष्ठित व्यापारी सेठ छजुमल यांची कन्या होत्या. neera arya यांचा जन्म झाला तेव्हा भारत ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली होता. लहानपणापासूनच नीराने देशासाठी इंग्रजांविरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केली होती. नीरा यांनी अनेक स्वातंत्र्य चळवळींमध्ये भाग घेतला आणि देशाप्रती आपले समर्पण दाखवले. लहान वयातच नीरा यांचे लग्न श्रीकांत जयरंजन दास यांच्याशी केले. लग्न झाल्यावरही त्यांच्या देशप्रेमात बदल झाला नाही. सहसा लग्न झाल्यानंतर लोकांची विचारसरणी बदलते, पण नीरा यांनी स्वातंत्र्याचा मार्ग सोडला नाही. नीराला आपल्या देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य हवे होते, पण त्यांचे पती ब्रिटिश सरकारसाठी काम करत होते. क्रांतिकारी कारवायांमध्ये नीरा आझाद हिंद फौजच्या संपर्कात आल्या. त्या झाशी रेजिमेंटचा एक भाग बनल्या. नीराचे पती जयरंजन दास यांना ब्रिटिशांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जासूसी करण्याची आणि त्यांची हत्या करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. जयरंजन यांनी यासाठी अनेक प्रयत्न केले, मात्र त्यांना यश मिळाले नाही. जेव्हा नीरा यांना पतीच्या या मिशनबद्दल समजले तेव्हा नीरा यांनी त्या गोष्टीला विरोध केला. एका दिवशी जयरंजन त्यांनी सुभाषचंद्र बोस यांना मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा नीरा यांना तो निर्णय घ्यावा लागला. नीरा यांनी देशसेवा करणाऱ्या बोस यांना वाचवण्यासाठी देशद्रोही पतीला भोसकून ठार मारले आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांना वाचवले. त्यासाठी नीरा यांना इंग्रजांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तुरुंगवासात नीरा यांना अनेक यातनांचा सामना करावा लागला. नीरा यांना अंदमानच्या कोठडीत पाठवण्यात आले. तिथे एका छोट्या कोठडीत डांबण्यात आले.
कोठडीत नीरा यांना लोखंडी साखळदंडात बांधले होते. त्यांच्यासोबत सतत गैरवर्तन केले जात होते. त्यांनी केलेल्या कृत्याची शिक्षा म्हणून क्रूर इंग्रज सरकारने त्यांचे स्तनही कापले होते. इंग्रज नीरा यांना नेताजी सुभाषचंद्र बोस कुठे आहेत हे विचारत राहिले, पण त्यांनी कसलीच माहिती इंग्रजांना दिली नाही. इतिहासकारांच्या मते नीरा यांनी सुभाषचंद्र बोस यांच्याबद्दल माहिती दिली असती तर त्यांना जामीन मिळाला असता, पण त्यांनी तोंड उघडले नाही. भारताच्या स्वातंत्र्यानंतर नीरा तुरुंगातून बाहेर आल्या. त्यांनी उर्वरित आयुष्य हैदराबादमध्ये फुले विकण्यात घालवले. एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांचे निधन झाले.